साहेब, आमचा जो रस्ता होता तो पूर्वीपासून चालू होता, पण त्याने जवळजवळ व- वडील पार्जित रस्ता होता तो, पण स्वतंत्र काळापासून रस्ता होता, कच्चा रस्ता होता.
म्हणजे किती वर्षापासून? अच्छा, म्हणजे स्वातंत्र्य काळापासून तुमचा रस्ता होता, म्हणजे आजोबा पंजोबा त्याच्यावरूनच गेलेले असं तुमचं म्हणणं आहे.
हा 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 आणि समोर आणि समोर जे व्यक्ती आहे ते आम्हाला जाऊ देते, फक्त पन्नास फुटापर्यंत त्यानं अं, बांध टाकून आडवा केलेला आहे, बंद केलेला आहे. आणि बंद केल्यामुळं आमचा रस्ता अं, बंद झाला. आणि शेतकऱ्यांची आता सध्या कापणीचे दिवस आहे, कोणाला मक्का कापाची, कोणाला बाजरी सोंगाची, आणि शेतामध्ये अजिबात शेतामध्ये सगळं बंद झालेलं आहे.
म्हणजे शेता शेतामधून येणं जाणं जानवर चारा वगैरे वगैरे वगैरे.
आजच्या घडीला आजच्या घडीला सगळं बंद झालेलं आहे.
हा.
त्याकरता आम्ही अ, त- तहसीलदाराला निवेदन निवेदन दिलं आणि एस डी एमला निवेदन दिलं. आणि आज सगळे गावकरी जवळजवळ आमचे शंभर एक लोक अजून पण येणार होते, पण काही पावसामुळे आले नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे शंभर दोनशे हजार अजून तिथंच आहे, ते जितके बसले गाडीत तिथेच आले असं
तिथंच आहे, तिथंच आहे. हा आणि हा दोन तीनच गाड्या आणल्या. आणि काल ग्रामसभेनं सुद्धा त्यांना सांगितलं की हा शेतकऱ्याचा रस्ता तुम्ही अडवू शकत नाही. वरून जी आर आलेला आहे की शेतकऱ्यांना शेतापर्यंत जाण्यासाठी रस्ता तुम्ही चालू करून द्या. पण ते सरपंचाचं, उपसरपंचाचं, पोलीस पाटलाचं, कोणाचंच, तंटामुक्ती अध्यक्षाचं कोणाचंच त्यांनी ऐकलं नाही, ऐकलं नाही.
ऐकलं नाही.
त्याकरता आम्ही इकडं तक्रार देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन त्यांना निवेदन दिलं आणि साहेबांना मला आश्वासन पण दिलं की तुमचा रस्ता सोमवारपर्यंत आम्ही मोकळा करून देऊ. एवढंच माझं म्हणणं आहे.
तुमचं नाव?
माझं नाव अण्णासाहेब हिम्मतराव आहेर, निल्लोड तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
धन्यवाद.
बोला एकदम कोणी.
समोर आज आपण इथं निवेदन घेऊन आलेले होते आणि तुमची मागणी काय सरकारची आणि प्रशासनाने काय तुम्हाला आश्वासन दिलं त्याबद्दल
माननीय तहसीलदार साहेब यांनी आम्हाला अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला हे दिलं, निकाल दिला. आणि निकाल दिल्यामुळं आम्ही तो निकाल अठ्ठावीस तारखेचा होता, त्या अठ्ठावीस तारखेत आम्हाला रस्ता मोकळा करून मिळणार होता. परंतु माननीय एस डी एम साहेब यांनी सत्तावीस तारखेला त्याला स्थगिती दिली, स्टे ऑर्डर दिली. नंतर आम्ही एस डी एम साहेबाकडं वारंवार चकरा मारत असल्यामुळं एस डी एम साहेबांनी आमची कोणतीही दखल घेतली नाही. त्यांनी एवढंच सांगितलं, चला तुमचा वकील लावला, तुमचा वकील बोलन, तुम्ही बोलायचं नाही.
व आम्ही नाईलाजाना आपले आर डी सी साहेब असन विधाटे साहेब, आम्ही त्यांच्याशी भेट घेतली. त्यांनी सांगितलं मी एस डी एम ला बोलतो, तुझा स्टे उठवून दे. नंतर त्यांनी एस डी एम लाही सांगितलं. नंतर आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं आम्हाला शांतते, एवढंच बोललो आम्ही की शांततेपूर्वक आम्हाला रस्ता द्या, कारण की आम्ही दोनशे लोक आहे आणि दोनशे लोकांची जर एक माणूस आम्हाला हे करत असेल तर हे बरं नाही बा. आमच्या आज रोजी सगळे पिकं त्या रस्त्यापायी थांबलेले, सगळे कापणीसाठी थांबलेले, कोणाला जनावर न्यायला सुद्धा जागा नाही. त्यासाठी आम्हाला तात्पुरत्या स्वरूपात का व्हायना स्टे ऑर्डर एडीएम साहेबांनी उठवून द्यावं अशी मागणी केली व कलेक्टर साहेब सुद्धा त्यांना बोलले की मी त्याला सांगतो म्हणून सांगितलंय सुद्धा.
रस्त्याची साहेब अडचण नेमकी काय होती?
रस्त्याची अडचण अशी होती, दोन आम्ही पूर्वी पारपासून त्या रस्त्याने जात होतो, परंतु सार्वजनिक काम असल्यामुळं तिथं दोनशे चार मध्ये गट नंबर हा गायरान आहे. या गायरानामध्ये दत्तू किसन कपाटे या नावाच्या व्यक्तीनं, हा किसन दत्तू कपाटे या नावाच्या व्यक्तीनं तिथं अतिक्रमण केलेलं आहे व मंदिराच्या आडी लपून तो आमची परेशानी करतोय. वारंवार आम्हाला त्रास देणे.
त्रास दिले.
काल ग्रामपंचायत ठराव सतरा सप्टेंबर रोजी आम्ही ग्रामपंचायत कार्यालयात म्हणजे ग्रामसभा होती आणि ग्रामसभेत एक मतानं ठराव मंजूर झाला. नंतर आम्ही सरपंच, ग्रामसेवक, तलाठी सगळे गेलो आणि त्यांनी सांगितलं की बा तुम्ही तडजोड करून घ्या, पण परंतु तो माणूस तडजोडीत नाही. त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले आणि रस्ताही बंद करून टाकला गाव.
गावकऱ्यावर त्याने गुन्हे दाखल केले.
हा मन आणि विशेष म्हणजे आम्हाला ते श्रीकृष्ण मंदिर आहे आमचं,
हा. आणि तुम्हाला धमक्या देत आहे गावगुंडाकडून, तुम्ही इकडे आला परत तर मी असं करा, मी तसं करा, असं
हा गावगुंडाकडून, हा ते धोका देतो.
हा. तर आता तुमची काय मागणी आहे साहेबांची?
आमचं असंच म्हणणं आहे, तो उद्या जर काही बरं वाईट करून घेईल आणि आमच्या सर्व गावकऱ्यावर लादन, त्याच्यासाठी त्याला तात्काळ पाव बंद करणे व आमचा तो तात्पुरताच पुजारी आहे, त्या मंदिरात त्याची कुठलीही ट्रस्ट नाही, तो आम्हाला पुजारी बदलून पाहिजे किंवा गावकरी ठरवतील की या श्रीकृष्ण मंदिराला पुजारी द्यायचा कोण हे गावकऱ्यांनी ठरवायचंय.
तुमचं असं म्हणणं आहे म्हणजे त्याच्यावर कायदेशीर प्रतिबंधात्मक कारवाई करून त्याला पायबंद करून त्याचं काही बरे वाईट झालं झालं भविष्यामध्ये तर तो त्याच्या स्वतःच्या स्वतः त्याला जबाबदार राहील, गावकऱ्याची आता काही देणं घेणं नाही, असं आता तुमचं म्हणणं आहे.
हा हा तो स्वतः जबाबदार आहे, काहीच देणं घेणं नाही. हा
आता तुमचं म्हणणं, तुमचं नाव काय आणि गाव कोणतं आहे ते सांगा.
मन मी मंजितराव रामदासी दाटे, राहणार निल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
धन्यवाद.